ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड येथील बांधकामाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून त्यागमाता माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून धम्मभूमीचा लोकार्पण सोहळा येत्या 7 फेब्रुवारीला पार पडणार आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती दिली आहे बुद्धविहार कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष टेक्सास गायकवाड व उपाध्यक्ष धर्मपाल तंत्रपाळे यांनी.
लोकार्पण सोहळा आहे. म्हणजे तीन गोष्टींचं आपण लोकार्पण करतो. एक तर मूळ धम्मभूमी ते विहार जे आहे त्याचा लोकार्पण होणार आहे आणि ते वंदनीय सयाजीराव बंडोपंत गायकवाड, जे ज्यांना आम्ही अनुवर्तक म्हणतो, बाबासाहेब आलेले त्या काळापासून त्या टीममध्ये होते, ते आजही आहेत आणि ते आम्हाला सतत मार्गदर्शन करतात आणि हे जिवंत जे आहे हे त्यांच्यामुळे असं मी मानतो, कारण की ते सतत मला सांगत असतात हे करायचं ते करायचं आहे. म्हणून वंदनीय सयाजीराव बंडोपंत गायकवाड आणि माननीय D D Patil, CMD Aradhya group Pune यांच्या हस्ते ते उद्घाटन होणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर वैजयंती टेक्सास गायकवाड आहेत आणि ज्योत्स्नाताई दिगंबर पाटील आहेत. त्यानंतर धम्मप्रचार केंद्र आहे बाबासाहेबांच्या संकल्पनेतलं, तर ते बौद्ध नेते प्रबुद्धरत्न प्रबुद्ध साठे यांच्या हस्ते होणार आहे. आणि प्रमुख पाहुणे म्हणून OBC बौद्ध नेते संदीप हुपरे आणि हे राजाराम पाटील OBC बौद्ध नेते हे करणार आहेत. त्याच्यानंतर पाली संशोधन केंद्राचं उद्घाटन अनिता विकास सूर्यवंशी मॅडम करणार आहेत, ज्यांच्या वडिलांनी बाबासाहेबांना मिलिंद महाविद्यालयासाठी त्यांनी जागा दिली, ते आणि विकास सूर्यवंशी यांच्या हस्ते पाली प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन होणार आहे. आणि त्यावेळेस अनिल कांबळे हैदराबाद आणि कृष्णाप्रसाद हे त्याचे प्रमुख पाहुणे असणार आहेत. तर हे जे सेंटर आहे 7 फेब्रुवारीला याचं उद्घाटन यासाठी करायचं आहे की रमाई जेव्हा आजारी होत्या तेव्हा बाबासाहेबांना त्या म्हणायच्या का मला पंढरपूरला घेऊन जा, मला पंढरपूर पाहायचं, पंढरपूर पाहायचं आहे. तर बाबासाहेब म्हणायचे की मी तुझ्यासाठी एक नवी पंढरी बांधेल आणि हीच ती नवी दुसरी पंढरी आहे. आणि म्हणून रमाईचा जयंती दिवस जो आहे तो 7 फेब्रुवारी आहे. त्यांच्या जयंती दिनीच आम्हाला या सेंटरचं म्हणजे धम्मभूमीचं उद्घाटन करायचं आहे, म्हणून आम्ही ते करत आहोत. इथं माझ्या कल्पनेतला एक पहिला समाज इथं असणार आहे जो पाली भाषा बोलणारा असणार आहे, अशी मी संकल्पना करतो की पाली संशोधन जे आहे इथून मोठ्या प्रमाणात व्हावं. तसेच अंधश्रद्धा मुक्त समाज, इथं कसं घडेल, म्हणजे व्यसनमुक्तीचे कार्यक्रम कसे होतील, लहान म्हणजे मुला मुलींना अभ्यासासाठी इथं अभ्यासिका कसे तयार करून देता येतील, हे सगळं 7 तारखेनंतर त्यांना अवेलेबल आम्ही करून देणार आहोत. तर याचा फायदा म्हणजे देहूरोड परिसरातील, पिंपरी चिंचवड परिसरातील, मावळ परिसरातील सगळ्या जातीच्या धर्माच्या मुला मुलींसाठी तो होणार आहे. तर त्याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा असं आपण संदेश लोकांना द्यावा ही विनंती आहे.
नमो बुद्धाय. येणाऱ्या 7 फेब्रुवारीला ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मी तमाम बौद्ध अनुयायांना, बहुजन समाजातील सर्वच माता भगिनींना विनंती करतोय की येणाऱ्या 7 फेब्रुवारीला त्यागमूर्ती माता रमाई जयंतीनिमित्त या ऐतिहासिक धम्मभूमी महाविहाराचा लोकार्पण सोहळा आहे. त्यानिमित्त या ठिकाणी 5 वाजतापासून विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यानंतर 7 वाजता संपूर्ण देहूरोड शहरामधून त्यागमूर्ती माता राष्ट्रमाता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेची मोठ्या प्रमाणात भव्य मिरवणूक निघणार आहे. त्या मिरवणुकीमध्ये समाजातल्या सर्वच घटकांनी, सर्वच पक्षांनी, सर्वच राजकीय नेत्यांनी, धार्मिक संस्थांनी त्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी जाहीर बुद्धविहार कृती समितीच्या वतीने जाहीर आवाहन करतोय. आणि 1954 पासूनचा जो आपण ज्या क्षणाची आपण वाट बघत होतोय तो क्षण येत्या 7 फेब्रुवारीला या ठिकाणी 5 वाजता होणार आहे. लोकार्पण सोहळा होणार आहे. खऱ्या अर्थानं ज्या क्षणाची वाट संपूर्ण भारत देशातील बौद्ध अनुयायी बघत होते ते ऐतिहासिक बुद्धविहार कृती समितीचे अध्यक्ष भीमपुत्र टेक्सादादा यांनी ते साकार केलेलं आहे आणि लोकांनी त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार असं मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.
बोलू नको रे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.